लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 20 मेच्या भागामध्ये आता इकडे कपडे घेऊन आल्यावरती कला कपडे चेंज करण्यासाठी वॉशरूममध्ये जाते आणि तोपर्यंत अद्वैत आपल्या बेडवरती झोपायला जातो. कला येते आणि विचार करते, अरे देवा, मी कपडे तर चेंज करण्यासाठी आणले होते, पण मी गादीच नाही घेऊन आले. आता मला खाली झोप कशी येईल? गादी तर आणायला पाहिजे. हा चांदेकर झोपलाय की त्याची ॲक्टिंग करतोय हे पहिलं बघायला पाहिजे. असं म्हणत कला आता चांदेकर चांदेकर असं म्हणत अद्वैतला आवाज देते, झोपलास का तू? अद्वैत म्हणतो हो. यावरती कला म्हणते, पण आमच्याकडे झोपल्यावरती ओ देत नाहीत, तू ओ देत आहेस ना. यावरती अद्वैत पुन्हा त्याचं टुमणं चालू करतो, घर माझं आहे, बेड माझा आहे, मी म्हणेन काहीही करेन, झोपलोय म्हणेन आणि झोपणार पण नाही, तुला काय करायचं आहे? यावरती कला म्हणते, मला तुझ्या झोपेशी काही करायचं नाही आहे, पण अरे आपण कपडे तर आणले होते, पण आपण तिकडची गादी आणायला विसरलो ना. यावरती अद्वैत म्हणतो, राहू दे ती गादी तिकडेच. यावरती कला म्हणते, असं कसं? अरे मला झोप नाही ना येणार इकडे, आणि झोपेपेक्षा सोड, ती गादी किती महत्त्वाची आहे, तुला साधं त्या गादीचं महत्त्व पण कळत नाही आहे का? म्हणजे आपण इतकी मेहनत करून पैसे कमवतो आणि त्यानंतर ती गादी आणली, नवीनच गादी आहे, खाली खराब नाही का होणार? यावरती अद्वैत म्हणतो, तू मला सांगतेस, तू किती इररेस्पॉन्सिबल आहेस ते बघ ना. म्हणजे या सगळ्यामध्ये तुला कळायला पाहिजे होतं की ती गादी घेऊन आपण वरती यायचं, तर तू ती गादी खाली ठेवलीस आणि मला सुचवतेस. यावरती कला म्हणते, अरे माझ्या लक्षात नाही आलं, पण आत्ता माझ्या लक्षात आलंय ना, मग यावरून मी बेजबाबदार होत नाही आहे, त्यामुळे तू चल ना माझ्यासोबत, आपण दोघं मिळून ती गादी आणूया. यावरती अद्वैत म्हणतो, गप्पा बस, हे सगळं मला नको सांगूस, तुझं ना प्रॉब्लेमच आहे हा, किती वेळा त्रास देशील ग तू आम्हाला? यावरती कला म्हणते, चांदेकर तुझा हा आगाऊपणा बंद कर, तुला अजिबात कसली काळजी नाही आहे, चल माझ्यासोबत गादी आणायला. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे चला. मग दोघांची भांडणं चालूच असतात, दोघं जण भांडणं करत करतच कलाच्या रूममध्ये गादी आणण्यासाठी निघतात सुद्धा. आता दोघं जण ज्या वेळेला रूममध्ये येतात तोचपर्यंत काजू आणि इकडे सोहम हे दोघं जण गप्पा टप्पा करत आपल्या रूममध्ये चाललेले असतात. म्हणजे दोघांची डील ठरलेली असते की काजूने ड्रॉइंग काढायचं आणि सोहमने बॅलन्स शीट टॅली करायचं आहे. त्यावरती काजू सांगत असते, त्यात काय मोठं, मला इतकी छान चित्र काढता येतात, बालवाडीत असताना मला चित्रकलेचं बक्षीस मिळालं होतं, म्हणजे कंपास, रबर, खडू, पेन्सिली हे सगळं. यावरती सोहम म्हणतो, बालवाडीत म्हणजे गेल्या वर्षी का? यावर काजू म्हणते, भंकस करू नकोस हा, तू आपली जास्त जरा भंकस करायला लागलेला आहेस, काय गेल्या वर्षी काय गेल्या वर्षी. सोहम म्हणतो, अगं म्हणजे हो, तुझं वागणं बघता मला असंच वाटतंय की तू गेल्याच वर्षी बालवाडीत असशील. यावरती काजू चिडते, हे बघा जास्त नाटकं करू नकोस, मी जास्त काही तुला समजावणार नाही, माझा हात चालला ना तर बघ, असं म्हणत ती आता सोहमला धमकवत असते. दोघांची भांडणं काही थांबतच नसतात आणि दोघं एकमेकांच्या प्रेमात पडण्याच्या तयारीतच असतात. मग आता काजू सोहमच्या रूममध्ये येते आणि सोहम तिला कॅनव्हास देतो. त्या कॅनव्हासवर तिला पेंटिंग करायला सांगतो आणि स्वतः तिचं बॅलन्स शीट टॅली करण्यासाठी बसतो. सोहम बॅलन्स शीट टॅली करत असतो, इकडे काजू चित्र काढत असते आणि या दोघं भांडत भांडत कलाच्या रूममध्ये येतात. अद्वैत सांगत असतो, जा तू एकटी आत जा, मी काही आतमध्ये येणार नाही, मी इथेच थांबणार आहे, एकटी आत जा आणि ती गादी घेऊन ये. यावर ते कला म्हणते, ठीक आहे, तशीही तुझी काही मदतीची गरज नाही आहे. मग घाबरी घुबरी होत आता कला आतमध्ये येते. उंदराच्या भीतीने इकडे तिकडे बघत पटकन गाडीची गुंडाळी करते. गादीची गुंडाळी करून झाल्यावरती आता अद्वैतच्या मनामध्ये खोडकरपणा येतो. अद्वैत पटकन दार बंद करून घेतो. कला म्हणते, चांदेकर दार उघड, आतमध्ये उंदराचा आवाज येतोय, चांदेकर दार उघड, असं म्हणत ती विनवणी करायला लागते. यावरती अद्वैत म्हणतो, का तू सुद्धा मला रूममध्ये लॉकच करून ठेवणार होतीस ना? कला म्हणते, मी केलं का? मी नुसतं बोलले ना. अद्वैत म्हणतो, पण हे मला आवडले ना आयडिया, असं म्हणत अद्वैतने कलाला उंदराच्याच रूममध्ये बंद करून ठेवलेलं असतं. आता कला विनवण्या करते, अद्वैत दार उघड, अद्वैत दार उघड. फायनली अद्वैत दार उघडतो आणि आता कलाला बाहेर घेतो. कला म्हणते, काय चाललंय काय तुझं? म्हणजे वेड्यासारखं काय करतोयस तू? अरे मूर्ख आहेस का तू? आतमध्ये उंदीर आहे ना, असं म्हणत धावत धावत जाऊन ती चांदेकर अद्वैत चांदेकरला धडक देते. दोघं जण एकमेकांच्या मिठीत असतात. कलाचा तोल जातो, कला खाली पडणार तर अद्वैत तिला सावरतो. दोघं एकमेकांकडे पाहतच बसतात. कलाने अद्वैतचा कुर्ता घट्ट पकडून ठेवलेला असतो. दोघं एकमेकांकडे बराच वेळ पाहत असतात. मग आता कला बाजूला होते आणि डोक्यावर पडलास का तू? अरे आतमध्ये उंदीर आहे आणि मला लॉक कसला करून ठेवतो आहेस? अद्वैत म्हणतो, मग काय लॉक नाही करणार तर काय करणार? ही आयडिया तूच मला दिली होतीस ना. यावरती आता इकडे चिडलेली कला म्हणते, बरोबर आहे, एरवी माझं काही तुला पटत नाही, ही आयडिया माझी पटली का तुला? अद्वैत म्हणतो, हो हो, एरवी मला तुझं काही आवडतच नाही आहे, पण ही आयडिया एकदम बेस्ट वाटली, बेस्ट. पण आता कसं वाटतंय? यावर कला म्हणते, मूर्ख आहेस का तू? मला रूममध्ये उंदराच्या सोबत बंद करून कसं वाटतेस का विचारते का? यावरती अद्वैत म्हणतो, ॲक्च्युली मी तुला बाहेर काढलंच नसतं, पण मला काळजी वाटली. नाही नाही, तुझी नाही हं, उंदरांची काळजी वाटली. म्हणजे उंदीर तुझ्या सहवासामध्ये राहिले तर त्यांचं काही खरं नाही, म्हणून मला काळजी वाटली आणि त्या काळजीपोटी मी हे दार उघडलं, तुझ्या काळजीपोटी नाही. कला म्हणते, बाद झालं तुझं, सारखं सारखं बेसिक मॅनर्स नसल्यासारखं वागत आहेस, असं म्हणत कला आणि अद्वैतची पुन्हा भांडणं सुरू होतात. फायनली आता मात्र कला ती गादी घेण्यासाठी आत येते. अद्वैत म्हणतो, तुझी गादी तूच आणायची आहे, मी गादीकडे बघणार पण नाहीये, असं म्हणत अद्वैत पाठ करून उभा असतो. मग आता कला ती गादी बाहेर आणते. कलाला ती गादी बाहेर आणायला जमत नसतं, गादी खूप जड असते आणि बाहेर तर ती आणते, पण इथून वरतून स्टेअरवरून पायऱ्या चढून वरती नेणं हे काही कलाला शक्य होत नाही. कला हळूहळू हळूहळू ती गादी वरती ओढत असते, पण इतकं पायऱ्या चढून ती वरती रूममध्ये नेणं हे कलाला शक्य नसल्यामुळे ती अद्वैतकडे बघते आणि म्हणते, एरवी तर मोठा जेंटलमॅन जेंटलमॅन म्हणून मिरवतोस, म्हणजे एरवी तर मोठे तुला मॅनर्स असतात, मग आत्ता कुठे गेले तुझे मॅनर्स? म्हणजे एक मुलगी आपली गादी आपणहून वरती नेत आहे आणि तुझं काय, तू तिकडे नुसता उभा राहिला आहेस. अद्वैत म्हणतो, कसं आहे ना, मॅनर्स फक्त मलाच हवेत असं नाही आहे, बेसिक मॅनर्स तुला पण हवेत ग. तुला मदतीची गरज आहे ना, मग मदत काय अशी रागावून आरडून ओरडून मागायची असते का? टोमणा मारून मागायची असते का मदत? मदत कशी मागतात? प्लीज म्हणून मागतात ना, तशी मागितलीस तर तुला मदत नक्की मिळेल, असं म्हणत अद्वैत कलाला आता मात्र चांगलाच ब्लॅकमेल करतो तिला प्लीज बोलण्यासाठी. कलाचा नाईलाज असतो, कारण इतकी मोठी गादी नेणं तिला शक्य नसतं. मग कला म्हणते, प्लीज चांदेकर, माझी गादी त्या रूममध्ये नेऊन ठेवशील का? यावरती अद्वैत म्हणतो, प्लीज म्हणताना हे असं म्हणायचं असतं? अगं हसून म्हणायचं, हसून. मग कला काय, कला हसून म्हणते, प्लीज चांदेकर, माझी गादी त्या रूममध्ये नेशील का? अद्वैत म्हणतो, हो नक्की नेईन. असं म्हणत नाटकी आविर्भावामध्ये अद्वैत आणि कला यांचं बोलणं चालू असतं. फायनली अद्वैत ती गादी घेतो आणि दोघं जण आता वरती यायला लागतात. दोघं जण आपल्या रूममध्ये ती गादी घेऊन येत असताना इकडे नैना आपल्या रूममध्ये असते आणि ती विचार करत असते, नाही नाही, काल जो मूर्खपणा केला तो मूर्खपणा मला आत्ता करून चालणार नाही. तिने राहुलसोबत झिरो फिगर करण्याचं जे प्लॅनिंग केलेलं असतं त्याबद्दल ती विचार करत असते. ती विचार करत असते, काल राहुलला मी गुंडाळून टाकलं कारण तो मूर्ख राहुल होता, पण याच ठिकाणी अद्वैतची आई किंवा राहुलची आई किंवा कला या तिघींपैकी कुणी असतं ना, त्यांनी माझी चोरी अचूक पकडली असती आणि इतकंच नाही, माझी चोरी पकडून माझी रवानगी घराच्या बाहेर पण केली असती, कायमची हक्कलपट्टी झाली असती. हा मूर्ख राहुल होता म्हणून त्याला गुंडाळता आलं, पण ते काही नाही. आत्ता मला या सगळ्यांनाच गुंडाळून टाकायला पाहिजे आणि काहीही करून राहुलला माझ्या प्रेमात परत पडायला पाहिजे. तितक्यात राहुल येतो. मग तिकडे नैना येते आणि त्याला मिठी मारते, thank you, thank you so much Rahul. Rahul म्हणतो, काय झालं? यावरती नैना सांगते, आज मी खूप खुश आहे, मी खूप खुश आहे. यावरती राहुल म्हणतो, कशासाठी आज खुश आहेस? नैना म्हणते, आज मला पहिल्यांदा कळलं की माझ्या इतकीच आपल्या बाळाची काळजी तुला सुद्धा आहे, म्हणून म्हणून मी खूप खुश आहे. यावरती राहुलला काही कळतच नाही, हिचं काय नवीन नाटक चाललेलं आहे. मग कला राहुलला सांगते, मला माहिती आहे तुझं आपल्या बाळावरती खूप प्रेम आहे, आज तू ज्या पद्धतीने माझी काळजी घेतो आहेस ना, मला रिअलाईज झालंय तुझं बाळावरती खूप प्रेम आहे. बाळ आपलं जेव्हा या जगात येईल ना तेव्हा तू त्याचे खूप कोड कौतुक करशील. नैनाचं काय चाललंय राहुलला कळत नसतं. मी असं काय केलंय की ज्याच्यामुळे हिला हिची काळजी वाटली हे पण राहुलला कळत नसतं. राहुल काही बोलत नाही. मग आता नैना सांगते, आपण दोघांनी मिळून आपल्या बाळासाठी खूप काही करायचं आहे, त्याला खूप छान पद्धतीने वाढवायचं आहे, त्याची काळजी घ्यायची आहे, हो ना राहुल? राहुल काहीच बोलत नसतो. नैनाच बडबड बडबड करत असते आणि म्हणते, राहुल राहुल बबुडी I love you असं म्हणत ती राहुलला मिठी मारते आणि आता आपल्या तिघांची फॅमिली कंप्लीट होणार, माझं स्वप्न पूर्ण होणार असं म्हणत ती राहुलला आपल्या जाळ्यात कसं ओढायचं याचाच विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता कला आणि अद्वैत रूममध्ये गादी घेऊन येतात. गादी खाली ठेवल्यावरती कलाने ड्रामा सुरू केलेला असतो. आता गादी खाली ठेवल्यावरती अद्वैत थोडा सेटल होणार त्याच आधी कला अद्वैतच्या बेडवर येऊन झोपते. अद्वैत म्हणतो, काय ग हे काय आहे? घर माझं आहे, बेड माझा आहे, हे सगळं पांघरून माझं आहे, मी इथेच झोपणार आहे. यावरती कला म्हणते, अरे आत्ता तू खाली म्हटलास ना की तुला खूप बेसिक मॅनर्स आहेत म्हणून तू बेसिक मॅनर्सनी वागतोस, मग हे सुद्धा बेसिक मॅनर्स आहेत. आपल्या रूममध्ये मुलगी म्हणून कोणी जर का पाहुणी आली असेल ना तर तिला आपण बेड ऑफर करतो आणि आपण खाली झोपतो आणि मी तेच केलंय. तुझे मॅनर्स पाळलेत पाळलेत बरं का चांदेकर, मी आता इथेच झोपणार आहे, तू झोप खाली. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही मी खाली नाही झोपू शकत. कला म्हणते, कसं आहे ना, गरीब लोकांसाठी तू ती आणली होतीस ना गादी, मग त्याचा वापर तूच कर की. अद्वैत म्हणतो, प्रॉब्लेम काय आहे तुझा? मी तुझ्यामुळे खाली आलो तुला मदत करण्यासाठी. तुला माहिती आहे आजच्या दिवसात तू माझ्या झोपेचं तीनदा खोबरं केलंयस. पहिल्यांदा उंदीर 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 म्हणून ओरडलीस, दुसऱ्यांदा कपडे चेंज करायला खाली जायचं होतं आणि तिसऱ्यांदा ही गादी आणि आता चौथ्यांदा इकडे वरती येऊन मला त्रास देतेस. मला माझ्या बेडशिवाय झोप लागत नाही, तुला कळतंय? चल उतर खाली पटकन असं म्हणत अद्वैत आता कलासोबत भांडायला लागतो. पण कला काही ऐकायला तयार नसते. कला म्हणते मी झोपले आणि कला चक्क झोपण्याची ॲक्टिंग करते. अद्वैत तिच्या जवळ येतो, उठ अगं मला झोपू दे. पण कला आता अजिबात हलत नाही. अद्वैत म्हणतो, आबा बरोबर बोलतात की झोपेचं झोपलेल्या माणसाला आपल्याला उठवता येतं पण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला आपल्याला उठवता येत नाही, असंच काहीतरी ही करते आहे आता. आणि अद्वैत ओरडत असतो, चल उठ उठ. पण कला आता कानामध्ये दोन बोटं घालते आणि अद्वैतकडे पाहतच नाही आणि मी झोपी गेले असं म्हणत आता ती ॲक्टिंग करायला लागते. अद्वैत खूप चिडलेला असतो, तिच्या जवळ येतो, काय करू काय करू त्याला काहीच कळत नसतं, कसं काय या सगळ्यामध्ये हिला उठवू. तोपर्यंत इकडे आता काजूचं पेंटिंग काढून झालेलं असतं. काजूचं पेंटिंग काढून झाल्यावर ती काजू म्हणते, कळतंय का तुला तू काय करतोय सोहम मूर्ख? अरे म्हणजे मला पेंटिंग काढायला लावलंस, माझा उद्या पेपर आहे आणि उद्या पेपर आहे, त्यानंतर तुला बॅलन्स शीट जमत नाही आहे ना, मला बॅलन्स शीट तू करून दिलीस, मी ते पेंटिंग काढत बसले आणि आता 1:30 वाजलाय, 1:30, मला उद्या पेपरला काय पेंटिंग करू का, माझा हात दुखला, या चित्राची अशी तशी असं म्हणत हातात असलेला ब्रश काजू आता चित्रावरती शिंतडते. आणि सोहम म्हणतो, एक एक मिनिट थांब थांब, अगं तुला माहिती आहे का तुझे लहानपणीचे शिक्षक खूप छान म्हणायचे की तुला पेंटिंग खूप चांगली येतं, अगं बघ तरी तू पेंटिंग तर सुंदर काढलंच आहेस, पण आत्ता जे शिंतोडे उडवलेस ना ते शिंतोडे म्हणजे असं वाटतायत की गवत फुलं आहेत ती, अगं खूपच सुंदर ग, म्हणजे तुला किती कौतुक करू मी. यावरती आता मात्र इकडे सोहम म्हणतो, एक काम कर जरा या साईडला शिंतोडे उडव. यावरती काजू म्हणते, इकडे उडवू काय, घे इकडे उडवते. आणि रागा रागात त्यावरती सोहम म्हणतो, अगं तुला कळत नाही आहे, तुझ्यामध्ये खरंच खूप मोठा आर्ट लपलेला आहे. अगं हे पेंटिंग ना खूप भारी काढलेलं आहेस तू. यावरती आता मात्र का इकडे काजू चिडते आणि काय चाललंय तुझं, मी काय बोलते तू काय बोलतोस, उद्या माझा पेपर आहे आणि हे शिंतोडे चांगले वाटतायत का तुला? यावरती सोहम म्हणतो मला शिकवशील काय का हे शिंतोडे? काजू म्हणते हो ये आत्ता शिकवते. असं म्हणत चिडलेली काजू तिथला ब्रश घेते, सोहमच्या अंगावरती शिंतोडे उडवायला लागते. सोहम म्हणतो हे काय रे, तू माझ्या अंगावरती शिंतोडे उडवलेस? मग सोहम तिच्या अंगावरती शिंतोडे उडवतो. दोघांचा हा खेळ चालू असतो 1:30 वाजता रात्री आणि आवाज पण मोठ्या मोठ्याने असतो आणि या दोघांच्या बाजूलाच अद्वैतची रूम असते. इकडे दोघं जण रंगांचे शिंतोडे उडवत असतात. काजूच्या अंगावरती सोहम, सोहमच्या अंगावरती काजू, दोघं एकमेकांसोबत रंगपंचमीच खेळायला सुरुवात करतात आणि खूप मोठा आवाज येत असतो. तोपर्यंत अद्वैत म्हणत असतो अगं उठ ना, उठ ना तू माझ्या जागेवरनं. यावरती कला म्हणते इतका डेस्परेट होऊन तुला तुझ्या जागेवरती झोपायचं आहे ना, मग हे असं बोलतात का? असं बोलून कोणी आपल्याला मदत करेल का? तुला कसं बोलायला पाहिजे? खाली मला कसं शिकवलंस की मदत मागायची असेल किंवा कोणती गोष्ट मागायची असेल तर कशी मागायची, प्लीज म्हणायचं असतं ना. असं म्हणत कला लगेच अपमानाचा बदला घ्यायला तयार होते आणि म्हणते तू जर प्लीज म्हटलास ना तर नक्की तुला तुझा बेड देईन मी. कलाने ताबडतोब जशास तसं करत अद्वैतला सॉरी म्हणायला लावलेलं असतं. यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे, प्लीज प्लीज मला माझी बेड देशील का, मी वरती झोपू का? यावरती कला म्हणते नाही नाही, जरा बोल, नीट बोल, हसून बोल. अद्वैत म्हणतो प्लीज. आणि हे दोघांचं बोलणं चालू असताना बाजूच्या रूममधून सोहम आणि काजू या दोघांचा आवाज कला आणि अद्वैत यांना एकाच वेळेला येतो. आता दोघं जण सोहमच्या रूममध्ये जातात. दार वाजवल्यावरती काजू घाबरते, एका साईडला जाऊन बसते. सोहम म्हणतो थांब मी बघतो. सोहम दार उघडतो. त्यावेळेला अद्वैत म्हणतो काय रे इतक्या रात्री काय करतोयस तू? आणि तुझ्या रूममधून मला ना मुलीचा आवाज आला, कोण आहे ती आणि हे काय रंगपंचमी चालले का? मग आतमध्ये आल्यावरती काजूला बघितल्यावरती कलाला पण धक्का बसतो आणि काजू तू इथे, तू इथे काय करतेस इतक्या रात्री, असं म्हणत ती काजूला दटवायला लागते. दोघं जण ऑकवर्ड सिच्युएशनमध्ये असतात. आता काजू आणि सोहम दोघं एकमेकांकडे पाहतात पण कुणीच काही बोलत नाही. त्यावरती कला म्हणते काजू मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती हं गुंड्या, आईला माहीत नाहीये आणि रात्री 1:30 वाजता तू इकडे काय करतेस? मला हे तुझं म्हणणं पटलं नाही, ताबडतोब घरी निघून जा बरं, असं म्हणत आता इकडे कला घरी जाण्यासाठी काजूला सांगत असते. त्यावेळेला आता मात्र अद्वैत म्हणतो सोहम तुला कळतंय का तू काय केलंयस ते? आणि रात्री 1:30 वाजता या मुलीला तू इकडे घेऊन आलास आणि आत्ता आत्ता ती घरी निघालेली आहे, तर तिला एकटीला पाठवणार का तू? ते काही नाही सोहम, सोहम तू काम कर एक, असं म्हणत तो आता सोहमकडे पाहतो.
इकडे आता काजू आणि सोहम इतक्या रात्री काय करतायत हे कुणालाच कळत नसतं. तोपर्यंत संगीताला जाग आलेली असते. संगीताला जाग येते आणि ती इकडे तिकडे पाहायला लागते. त्यावरती तिला कळतं की काजू कुठे आहे. म्हणजे काजू तर अभ्यास करत होती, मग अचानकपणे घरातले लाईट चालू ठेवून काजू गेली कुठे? तोपर्यंत अद्वैत म्हणतो, सोहम, इतक्या रात्री ती एकटी जाणार नाही, तू तिला आणलंस ना इकडे, त्यामुळे तू तिला आत्ता रात्रीच्या रात्री तिच्या घरी सोडून ये, त्या एकट्या मुलीला पाठवू नको, असं म्हणत अद्वैत आपला चांगुलपणा लगेचच दाखवून देत असतो. म्हणजे चांगुलपणा दाखवण्याची गरज नाही, तो समोर येत असतो. कला हे सगळं पाहत असते. फायनली सोहम आता काजूला घेऊन तिच्या घरी सोडायला निघालेला असतो.